नमस्कार सर्वांना. उद्या आपण मतदान करणार आहोत आणि आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणार आहोत. त्या अनुषंगाने तयार केलेली माझी ही एक रचना आज आपल्या सर्वांसमोर सादर करते. एका मतानं काय फरक पडतो भाऊ, एका मतानं काय फरक पडतो भाऊ, असं म्हणून गाफील नका राहू. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. आपल्या मताचे मूल्य घटनाकारांनी जाणले आणि म्हणूनच आपल्याला संविधान दिले. याच अधिकाराने बदल जरा घडवू. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. सुट्टी असते म्हणून काढू नका सहल, राष्ट्रीय कर्तव्याला देऊ नका बगल. मतदारांनी ठरवले तरच लोकशाही जगल. विकासाच्या वाटेवरचे वाटेकरी होऊ. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. दरवेळी मतदानाचा वाढला पाहिजे टक्का, तरच विकासाचा पाया होईल पक्का. तरुण म्हातारे बाया माणसे कोणीच मागे नका राहू. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. कोणताच आपला झेंडा नव्हे, कोणताच आपला पक्ष, सामान्य माणसाचे देशसेवा हेच लक्ष. गरीब श्रीमंत लहान मोठे कुणीच माघार नका घेऊ. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. जनमताचा होतो आदर, जनमताचा होतो आदर, भक्कम होते लोकशाही. तुमच्या मताची किंमत पैशात करता येत नाही. बहुमूल्य मत आपले वाया नका जाऊ देऊ. चला लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. लक्षात ठेवा, आपलं मत आपला आवाज, आपलं मत आपला आवाज लक्षात नेहमी ठेवा. एका मतानही इतिहास घडतो नवा. एक सूर एक ताल, एक सूर एक ताल सारे आपण गाऊ. लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. लोकशाही बळकट करायला मतदानाला जाऊ. धन्यवाद.